शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेल्या सिद्धेश्वर यात्रेच्या जनावरांच्या बाजाराची याही वर्षी लोकांना भुरळ पडतीये.
ಈಗ ನಾ ಇಲ್ಲಿ ಎ ಜಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಲಿ ಬರ್ತಾ ಹೋಗೋಣ ಬರ್ತಾ ಹೇಗ ಹೊಂಟ್ರಿ?
नेहमी कंबर तलाव नजीक भरणारा हा बाजार यावेळेस विजापूर रोड सुरेगाव येथील A G पाटील कॉलेज जवळील बावीस एकरच्या प्रांगणात भरलाय. शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी येथे आवर्जून आपला सहभाग नोंदवलाय. जनावर खरेदी केल्याचा आनंद आणि व्यवहार झाल्याचा आनंद लोक वाजत गाजत नाचत करत असल्याचे पाहायला मिळाले. रोज करोडोंची उलाढाल होत असल्याचेही येथील व्यापाऱ्यांनी सांगितले. Solapurच्या गड्डा यात्रेतील जनावरांचा बाजार हा खूप विश्वसनीय मानला जातो. त्यामुळे शेतकरी वर्ग या बाजाराची वाट पाहतो आणि या बाजारात.
जयराम घेऊन
हम्म. इथं किती वर्षापासून येता तुम्ही?
चाळीस वर्षापासून.
चाळीस वर्षापासून. या वर्षी इथं व्यवस्था काय काय केलं पंच कमिटीनं?
इथं व्यवस्था पाण्याला, जनावराला पाण्याला नाही, माणसाला प्यायला नाही, चहाचे दुकान टपरी वगैरे नाही चहा प्यायला.
हां हां. मग तिथं अगोदर ज्या ज्या ठिकाणी होतं तिथं होतं का सगळं व्यवस्था?
हा, त्या तिकडे व्यवस्थित होत होतं ना, इथं काहीच नाही.
हां. मग यावर्षी पंच कमिटीनं तुमचं काही व्यवस्था केलेलं नाही.
हां.
ठीक आहे. हां.
माझं नाव बाबू पेरप्पा शिवशरण.
गाव कुठलं?
तारकल.
अर्कल. इथं कशामुळे आला तुम्ही?
म्हशीसाठी व्यापारी.
व्यापार आहे.
हा.
किती वर्षापासून येता होतं?
दहा वर्ष, प- वीस पंचवीस वर्ष झालं की.
यंदाच्या वर्षी नियोजन चांगलं झालं का कमिटीकडून?
हा, चांगलं झालं की.
पाण्याचं वगैरे व्यवस्था सगळा?
एकदम चांगलं, फर्स्ट क्लास. सिद्धाराम फावळीमध्ये लई चांगलं करून खालो बस.
विठ्ठल जाधव, राहणार देवकुरुळे.
हां.
आणि नियोजन व्यवस्थित झालं इथलं.
तुम्ही किती वर्षापासून येता होता?
मी पाच वर्ष झाले गे.
पाच वर्ष.
हा, व्यवस्थित नियोजन झालं.
यावर्षी व्यवस्थित नियोजन झालं आहे. ठीक है. तुम्हारा नाम बोलो.
मौला मताब जातकर.
हाँ, यहाँ.
हाँ, ये पहला साल है यात्रा है.
हाँ,
पहला रेवण सिद्धेश्वर पर होता था.
यहाँ पे तुम्हारा कुछ व्यवस्था और की है क्या नहीं कमेटी के?
हाँ, व्यवस्था करे तो पानी का करे, सब करे व्यवस्था.
हाँ, चाह पानी का इधर होटल वो है क्या तुम्हारे लिए?
हाँ हाँ है है.
हाँ.
हा, नीलकंठप्पा मंडळप्पा कोनापुरे, सिद्धेश्वर देवस्थान बा हे जनावर बाजाराचं चेअरमन आहे. या काम करत आहे. त्या आता या प्रतिवर्षाप्रमाणे जनावरांचा बाजार रेवणी सिद्धेश्वर देवळासमोर भरत असते. पण महापालिकेने यावेळेला आम्हाला जागा दिली नाही आणि आता पंचेचाळीस शेहेचाळीस वर्ष त्या ठिकाणी भरत असताना त्याने आम्हाला फुकट देत असते. यावर्षी तीन लाख द्या, चार लाख द्या म्हटलं तर आम्ही आमच्या न देता आमच्या स्वतःच्या जमीन आहे त्या सुरेगाव ए जी पाटलाच्या समोर त्या ठिकाणी वीस एकरमध्ये आम्ही जनावरात बाजार भरवलेला आहे आणि उत्तम रीतीने या जनावर बाजाराचा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळाला आहे. आणि जनावर इतकं आले आहेत की अपेक्षापेक्षाही जनावरं, म्हशी म्हणा, खोंड म्हणा, गाई म्हणा, सगळ्या व्हरायटीचे जनावर आमच्याकडं येऊन या ठिकाणी बा व्यवहार चालू आहे. आणि त्या व्यवहारात आम्ही नफा ना नुकसान ना नफा ना तोटा या पद्धतीने आम्ही या ठिकाणी जनावर बाजार भरवलेला आहे. आणि या प्रकारे देवस्थानाच्या कृपेने या ठिकाणी उत्तम रीतीने जनावर बाजार चाललेला आहे.
यावर्षी पाण्याचं वगैरे व्यवस्था चांगलं की
पाण्याची वगैरे आम्ही उत्तम सोय केली. सगळ्या जनावराला पाईपलाईनने सगळीकडे हौदं ठेवून त्याप्रमाणे त्या ज्या त्या जवळजवळपास सगळ्या लोकांना पाण्याला त्रास होऊ नये या पाण्याने नळ कनेक्शन आहे, बोर कनेक्शन आहे आणि शेततळं केलं त्याचंही कनेक्शन पाण्याचं केलं आणि लाईट विद्युतप्रमाणे सगळ्या ठिकाणी टावर उभा करून
हं.
ट्रान्सफॉर्मर,
ट्रान्सफॉर्मर नवीन घेऊन आम्ही हा खर्च आणि चारी बाजूला कंपाऊंड करून घेतलेलं आहे. कुठेही कोणाला बाहेर जायची गरज नाही. दोन गेट ठेवले, एक इन आणि आउट असं दोन गेट ठेवलेलं आहे. त्या प्रकारे हा बाजार चालू.
पिण्याचं पाण्याची व्यवस्था काय केलं का तुम्ही?
पुण्याचं पिण्याचं पाणी आहे ना, नळाचं पाणी आहे ना,
नळाचं पाणी आहे,
नळाचं
कनेक्शन घेतलं,
पिण्याचंच पाणी आहे.
कनेक्शन आहे.
धक्का उतरवण्यासाठी धक्का बांधलेला आहे,
हां, नळाचं पाणी
हां.
धुण्यासाठी फरशी केलेला आहे.
सगळं जनावर सगळं केलेलं आहे. सगळ्या जनावराला शेतकऱ्यांना म्हणजे वीस रुपयामध्ये जेवण म्हणजे दोन भाजी दोन भाजी दोन चपाती, एक वाटी भा हे दही भात आणि आमटी असं द्यायचं आहे.
शेतकऱ्यांसाठी वीस रुपयामध्ये जेवण ठेवलेलं आहे. दोन भाज्या.
दरवर्षी असतं का हे जेवण?
दरवर्षी असते आमचं झुणका भाकर म्हणून. आणि आलेले जनावर चहा कॅन्टीन वगैरे दुकानं आहेत.
झुणका भाकर. हं.
आपल्या जनावरांना लागणाऱ्या घंट्या म्हणा, दोरी म्हणा, असे दो स्टॉल पण या ठिकाणी भरवलेले आहे. म्हणजे लोकांना कुठं बाहेर जायची गरज नाही, असं सगळं सोय प्रकारे देवस्थाननी केलेले आहे.
ठीक आहे, धन्यवाद.